नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी सुरभी गिडवानी, दुबईत राहते. आज झालेला चमत्कार सांगताना माझे हृदय कृतज्ञतेने भरून गेले आहे. माझी मुलगी पल्लवी ऑफिसला जात असताना रस्त्यात तिचा गंभीर अपघात झाला. एका गाडीने तिच्या गाडीला इतक्या जोरात धडक मारली की ती बेशुद्ध झाली व तिची कार अनियंत्रितपणे गरगर फिरली. आश्चर्य म्हणजे श्री परमज्योतींच्या कृपेने जवळ दुसऱ्या कार नव्हत्या, त्यामुळे आपत्तीजनक परिस्थिती टळली. पेट्रोल टाकीजवळ खूप सारी मोडतोड झाली होती, ज्यामुळे आग लागण्याची दाट शक्यता असतानाही तिला काहीही इजा झाली नाही. नंतर ती पोलिसात रिपोर्ट दाखल करायला गेली तेव्हा अधिकाऱ्यांपासून सहकार्यापर्यंत सर्वांनी आश्चर्य व्यक्त केले. अशा भयंकर अपघातातून सही सलामत वाचणे ही असाधारण व दुर्मिळ गोष्ट आहे. ईश्वरी अनुग्रहाच्या शक्तिशाली ढालीने तिला वाचवले हे सत्य तिथे उपस्थित असलेल्या सर्वांना स्पष्टपणे कळाले. जय बोलो शक्तिशाली सुरक्षा कवच प्रदान किए हुए श्री परमज्योती की जय. तुमच्या अमर्याद प्रेम व संरक्षणासाठी धन्यवाद श्री परमज्योती. माझे हृदय कृतज्ञता व प्रेमाने दुथडी भरून वाहत आहे. मी सदैव तुमच्या चरणी आहे. हार्दिक कृतज्ञता व प्रेम.